बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, yeola. सगळे सोयरे अध्यादेश कायद्यात रूपांतरित करावा ही मागणी राज्य सरकारकडून पूर्ण न झाल्यामुळे आजपासून राज्यात रास्ता रोको आंदोलन करण्याचे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. यानुसार yeola तालुक्यातील सुरेगाव रस्ते, धुळगाव, विसापूर फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सगळे सोयरे अध्यादेश कायद्यात रूपांतरित करावे या मागणीची जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आज धुळगाव yeola Lasalgaon जो रस्ता आहे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात हा रस्ता रोको सुरू आहे. धुळगाव लासलगाव रोड तसेच रस्ता सुरेगाव असेल, अनकाई असेल, तालुक्यातील जे मोठे गावं आहेत तेथे मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या रस्ता रोकोमध्ये सक्रियपणे सहभागी झाले आहेत. तालुक्यातील सकल मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आदेशाचं पालन करणार आहेत. जे मुंबई येथून त्यांनी सांगितलं, अध्यादेश काढला होता की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत आरक्षणाच्या ते कायद्यात रूपांतर करू, परंतु 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये सकल मराठा समाजाला या ठिकाणी कुठंतरी डावलण्यात आलं. जे 10% आरक्षण दिलं त्याचं स्वागत केलं, परंतु राहिलेला विषय अध्यादेशाचा जो आहे तो तात्काळ त्या ठिकाणी सरकारने करावा. मनोज जरांगे पाटील यांची मागणी म्हणजे येथील संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाची ती मागणी आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.